नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. करमाळा येथील मुथा ॲबकस अँड वैदिक मॅथ अकॅडमीचे ॲबकस आंतरराष्ट्रीय स्तरावरील परीक्षेमध्ये मोठे यश. दिनांक 26 व 27 जुलै रोजी झालेल्या अरिस्टो किड्स आयोजित ऑनलाईन ॲबकस वैदिक मॅथ शाब्दिक उदाहरणे जनरल नॉलेज या परीक्षेत मुथा ॲबकस अँड वैदिक मॅथ अकॅडमीमधून 90 विद्यार्थ्यांचा इरा पब्लिक स्कूल जेऊर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. या परीक्षेचा निकाल ऑनलाईन 7 जून रोजी डिक्लेअर करण्यात आला. यामध्ये करमाळा येथील आंतरराष्ट्रीय स्तरावर नेहमी उच्चांक मिळवलेल्या अकॅडमीला 75 अवॉर्ड्स मिळालेले आहेत. या अवॉर्ड्सचे बक्षीस वितरण 14 सप्टेंबर रोजी यशवंतराव चव्हाण विजयश्री सभागृह येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून प्राचार्य मिलिंद फंड, प्राध्यापक गणेश करे पाटील, प्राध्यापिका अनुपमा बागल, सुनील अवसरे, डॉक्टर हर्षदा मगर, बारामती येथील कान नाक घसा तज्ज्ञ, आदर्श शिक्षक तात्यासाहेब जाधव, डॉक्टर संकेत कांबळे, जगदीश शिगजी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांचे डेमोही सादर करण्यात आले. सर्व मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. गणेश करे पाटील यांनी आपल्या मनोगतात ॲबकस विद्यार्थ्यांना आपले भविष्य उज्ज्वल करायचे असेल तर आपल्यासाठी जी पालकांनी पाहिलेली स्वप्ने आहेत ती पूर्ण करायची आहेत, तर विद्यार्थ्यांनी ॲबकसचे परिपूर्ण नॉलेज घेणे गरजेचे आहे असे यावेळी सांगितले. प्राचार्य फंड यांनी बदलत्या काळानुसार विद्यार्थ्यांनीही नवीन टेक्नॉलॉजी स्वीकारली पाहिजे, आपल्यामध्ये परिवर्तन केले पाहिजे. आपला मेंदू जर या माध्यमातून गती वाढवत असेल, व्यवहारिक हिशोब कॅल्क्युलेटरच्याही फास्ट असेल तर पालकांनी विद्यार्थ्यांना ॲबकस शिकवावे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरही प्लॅटफॉर्म उपलब्ध होतो. विद्यार्थ्यांनाही यावेळी आपली मनोगते व्यक्त केली. क्लासचा टॉपर जिनियस सार्थक वनारसे या विद्यार्थ्याचाही मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. या अकॅडमीमधून 10 लेवल कमी कालावधीत पूर्ण करणारा विद्यार्थी आहे. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी व पालकांची मोठी उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापिका ज्योती मुथा, सहशिक्षिका श्रीमती वनारसे, श्रीमती शिंदे, श्रीमती सावंत, श्रीमती गवळी यांचे अनमोल सहकार्य लाभले. रयत संवादसाठी अय्यूब शेख, करमाळा, सोलापूर. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
99.
Minus 72 plus 52 minus 28 plus 35 minus 55 plus 52 minus 72. Answer. सरांनी चेक केले. Please clap for my champion. थोडं फास्ट विचारते सर, तुमची स्पीड वाढवा आता. Okay Aryan, are you ready बेटा? आर्यन जाधव. हाँ, नहीं, अभी आगे आ रहा है, रेडी? 95 minus.